काश्मीर म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग, काश्मीर म्हणजे हिमशिखरांनी वेढलेली भूमी, काश्मीर म्हणजे निसर्गाचा एक विलक्षण चमत्कार, काश्मीर म्हणजे पृथ्वीवर अवतरलेलं नंदनवन. पण आज घडीला हीच काश्मीरची भूमी मृत्यूचा सापळा बनली आहे. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर तर काश्मीरचं नाव जरी घेतलं तरी आपल्या अंगाचा थरकाप होतोय, कारण सातत्याने होणाऱ्या चकमकी आणि दहशतवादी हल्ल्यानंतर हेच पृथ्वीवरील नंदनवन अक्षरशः नरक बनलंय. काश्मीरमध्ये हिंदू पर्यटकांवर त्यांचा धर्म विचारून गोळीबार केला गेला आणि या कृत्यानंतर इथल्या धार्मिक विकृतीचं दर्शन झालं. पण मंडळी, तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, आज ज्या काश्मीरमध्ये हिंदू पर्यटकांवर त्यांचा धर्म विचारून गोळीबार केला गेला त्या काश्मीरमध्ये एकेकाळी एकही मुस्लिम व्यक्ती अस्तित्वात नव्हता. काश्मीर राज्यावर शंभर टक्के हिंदूंचंच वर्चस्व होतं. मग हे या हिंदू बहुल काश्मीरवर मुस्लिमांचं वर्चस्व कसं निर्माण झालं, हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. जर आपण काश्मीरचा इतिहास पाहायला गेलं तर सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी काश्मीरमध्ये मौर्य साम्राज्य होतं. हे मौर्य साम्राज्य तेव्हा अगदी सध्याच्या अफगाणिस्तानपर्यंत व्यापलं होतं. साधारण आठव्या शतकात म्हणजेच महान हिंदू शासक ललितादित्य याने पूर्वेकडील आसामपासून वायव्येकडील कॅस्पियन समुद्रापर्यंत आणि दक्षिणेकडील कावेरी खोऱ्यापर्यंत पसरलेल्या विशाल प्रदेशावर राज्य केलं. हा राजा ललितादित्य मूळचा काश्मीरच्या करकोटा राजवंशाचा सर्वात शक्तिशाली शासक. याच्या कारकिर्दीत काश्मीरमध्ये कला, संस्कृती, शिक्षण आणि वास्तुकलेची मोठ्या प्रमाणात भरभराट झाली. कालांतराने राजा अवंतीवर्मन याने करकोटा राजवंशाचा अंत केला आणि काश्मीरमध्ये उत्पल राजवंशाची स्थापना झाली. या काळात काश्मीरमध्ये संस्कृत शिक्षणाचं पुनरुज्जीवन झालं. तसंच विष्णू आणि शिव यांना समर्पित अनेक हिंदू मंदिरं आणि बौद्ध मठ बांधण्यात आले. म्हणजेच काय, तर फार पूर्वीपासून काश्मीरमध्ये हिंदू आणि बौद्ध संस्कृतीचं दर्शन होत होतं आणि ही संस्कृती पाळणारे लोक इथं राहत होते. पण या भागात जरी पूर्वीपासून हिंदू आणि बौद्ध धर्मियांचं वर्चस्व असलं तरी इसवी सन सहाशे बत्तीस नंतर इसवी सन सातशे पन्नास पर्यंत काश्मीरमध्ये दोन वेळा अरबांनी आक्रमण केलं होतं. मात्र तेव्हा इथल्या हिंदू शासकांनी ते आक्रमण परतून लावलं. त्यानंतर इसवी सन एक हजार तीन ते तेराशे वीस पर्यंत इथं लोहारा साम्राज्याने राज्य केलं. मात्र तेराशे वीस साली या लोहार साम्राज्याचा शेवटचा राजा सुहादेव यांची मंगोला साम्राज्यातील एका सम्राटाने हत्या केली. काश्मीरमधील लोहारा साम्राज्य पराभूत झालं आणि त्यामुळे तिबेटचा प्रिन्स रिंचाना काश्मीरच्या गादीवर बसला. खरं तर हा रिंचाना मूळचा बौद्ध धर्मीय होता. तो तिबेटमधून काश्मीरला पळून आला होता आणि काश्मीरमध्ये आल्यावर राजा सुहादेव यानेच त्याला आश्रय दिला होता.
मात्र सुहादेवच्या मृत्यूनंतर त्याने केलेले उपकार विसरत रिंचाना काश्मीरच्या गादीवर बसला आणि राजगादी काबीज करताच त्याने आपला बौद्ध धर्म सोडून मुस्लिम धर्म स्वीकारला. आणि ज्या काश्मीरमध्ये तेराशे वीस पूर्वी एकही मुस्लिम नव्हता त्याच काश्मीरला एक मुस्लिम राजा मिळाला आणि काश्मीरमध्ये इस्लामचा शिरकाव झाला. हा रिंचाना केवळ तीन वर्ष काश्मीरच्या राजगादीवर होता, पण याच तीन वर्षांच्या काळात जगभरातून कित्येक सुफी संत येऊन काश्मीरमध्ये वास्तव्य करू लागले. इथलं थंडगार हवामान, बर्फाच्छादित प्रदेश आणि पोषक नैसर्गिक वातावरण बघून कित्येक सुफी संतांनी याच भूमीत आपले आश्रम उभारले आणि काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात इस्लाम धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला. याच रिंचनाने काश्मीरमधील श्रीनगरमध्ये पहिली मस्जिद उभारली. पुढे रिंचनाच्या पाठोपाठ त्याचा मुलगा हैदर काश्मीरच्या राजगादीवर बसला आणि त्यानेही काश्मीरमध्ये इस्लामचा प्रचार प्रसार सुरू ठेवला. हे सगळं सुरू असतानाच अवघ्या तीन वर्षात हैदरच्या दरबारात एकदा त्याच्या मंत्रिमंडळातील सहकारी शहामीर याने हैदरला आणि त्याच्या संपूर्ण परिवाराला संपवलं आणि काश्मीरची गादी बळकावली. आणि हाच शहामीर पुढे सुलतान शमशुद्दीन म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याने देखील काश्मीरमध्ये मुस्लिम धर्म वाढवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण मुस्लिम राजवट असून देखील काश्मीरमध्ये हिंदू धर्माची पाळमूळ अगदी खोलवर रुजली होती. त्यामुळे इथे जेवढा मुस्लिम धर्माचा प्रचार प्रसार होत होता तेवढा हिंदू धर्म देखील बळकट होता. सुलतान शमशुद्दीनच्या मृत्यूनंतर त्याचा नातू शहाबुद्दीन राजगादीवर बसला. तेव्हाही शहाबुद्दीन जरी एक मुस्लिम शासक असला तरी त्याच्या मंत्रिमंडळातील बहुतांश मंत्री हिंदू होते. शहाबुद्दीन नंतर मात्र हे सगळं चित्र बदलायला लागलं. शहाबुद्दीनच्या पाठोपाठ कुतुबुद्दीन काश्मीरचा शासक बनला आणि त्याच्याच काळात काश्मीरमध्ये सुफी संत सय्यद अली अब्दाली यांचा प्रभाव वाढत गेला. या सय्यद अली अब्दाली यांना हिंदू मुस्लिम एकतेचा तिटकारा होता. त्यामुळे ज्या काश्मीरमध्ये पूर्वी हिंदू आणि मुस्लिम लोक अगदी गुण्यागोविंदाने राहत होते त्या काश्मीरमध्ये इस्लामी कट्टरता वाढायला लागली. अशातच सय्यद अली अब्दाली यांनी मुस्लिम धर्माच्या प्रसारासाठी हिंदूंचं जास्तीत जास्त धर्म परिवर्तन करावं असा मार्ग सुचवला. त्यानंतर कधी मर्जीने तर कधी जबरदस्तीने हिंदूंचं धर्मांतर व्हायला लागलं आणि आपोआपच काश्मीरमधला हिंदू धर्माचा प्रभाव कमी होऊ लागला. पुढे सिकंदर शहाने काश्मीरमध्ये इस्लामी कट्टरता इतकी दृढ केली, त्याने इथली हिंदू आणि बौद्ध मंदिरं, धार्मिक स्थळं पाडायला सुरुवात केली. हिंदू धर्मीय लोकांचं जबरदस्तीने धर्मांतर करू लागला. संस्कृत ग्रंथ जाळून टाकले, काश्मीरी पंडितांवर अन्याय अत्याचार सुरू केले आणि काश्मीरमध्ये जिजिया कर लागू केला. आणि त्याच्या या सगळ्या अन्याय अत्याचाराला कंटाळून कित्येक काश्मीरी पंडितांनी काश्मीरमधून पलायन केलं. मात्र या सिकंदर शहाचा मुलगा जैन उल अब्दिल हा अगदीच आपल्या वडिलांच्या विरुद्ध होता. इसवी सन चौदाशे वीस साली तो काश्मीरच्या गादीवर बसला आणि त्याने आपल्या वडिलांनी केलेलं सगळं दुष्कृत्य सुधारलं.
जिजिया कर रद्द केला, पळून गेलेल्या काश्मीरी पंडितांना सन्मानाने परत बोलावून घेतलं. सिकंदर शहाने ज्या लोकांचं जबरदस्तीने धर्मांतर केलं होतं त्यांना त्यांचा मूळ धर्म स्वीकारण्याची मुभा दिली. तसंच संस्कृत भाषेचा देखील यथोचित सन्मान केला आणि काश्मीरमधले हिंदू पुन्हा एकदा सन्मानाने जगू लागले. मात्र काश्मीरमध्ये हिंदूंना मिळालेला हा सन्मान फारच थोड्या काळासाठी होता, कारण पंधराशे शहाऐंशी साली पुन्हा एकदा काश्मीरवर मुघलांनी आक्रमण केलं आणि इथे मुघल राजवट आली. मात्र औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघलशाहीचा अंत झाला. त्यानंतर काश्मीरवर अहमद शहा अब्दालीने कब्जा केला. म्हणजेच राजा रिंचनाच्या काळापासून ते अहमद शहा अब्दालीपर्यंत काश्मीरमध्ये केवळ मुस्लिम शासकांचंच राज्य होतं. मात्र अठराशे एकोणीस साली हे चित्र पालटलं आणि काश्मीरमध्ये शिखांच्या खालसा साम्राज्याचं वर्चस्व निर्माण झालं. मात्र हे साम्राज्य फार काळ टिकलं नाही, कारण तोपर्यंत इंग्रजांनी संपूर्ण भारतावर वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. अशातच काश्मीरमध्ये शीख विरुद्ध इंग्रज असं युद्ध झालं आणि त्या युद्धात इंग्रजांचा विजय झाला आणि खालसा साम्राज्यानंतर काश्मीरवर डोगरा राजांचं वर्चस्व आलं, जे अगदी भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत टिकून राहिलं. अगदी काश्मीरचे शेवटचे राजे महाराजा हरिसिंग हे देखील डोगरा साम्राज्याचेच राजे होते. म्हणूनच जेव्हा भारत पाकिस्तानमध्ये फाळणी झाली, जेव्हा महाराजा हरिसिंग यांनी भारतात राहण्याचा निर्णय घेतला, मात्र तोपर्यंत काश्मीरमध्ये बहुसंख्य मुस्लिम लोक असल्याने धर्माच्या आधारावर झालेल्या फाळणीत पाकिस्तान सातत्याने काश्मीरची मागणी करत राहिला. म्हणूनच आज तागायत हा वाद सुरू आहे आणि आजही पाकिस्तानला काश्मीरवर ताबा मिळवायचा आहे आणि त्यासाठीच्या कुरापती म्हणून आजही पाकिस्तानकडून भारतावर आणि मुख्यतः काश्मीरवर दहशतवादी हल्ले केले जात आहेत. त्याचं एक उदाहरण म्हणजे अलीकडेच पहलगाम इथं झालेला दहशतवादी हल्ला. आता या हल्ल्याला भारत सरकार कशा प्रकारे उत्तर देईल, भारताची यापुढची रणनीती काय असेल हे येत्या काही दिवसात कळेलच. पण तोपर्यंत काश्मीरचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.